नाही, त्यांचा शिवसेनेशी संबंध मला वाटत नाही काही होता. आणि वॉशिंग मशीन मध्ये कोणाला उडी मारायची असेल तर त्यांचं ठीक आहे, ते जाऊ शकतात कुठे.
तुमचं काय बोलणं झालंय का? तुमचं काही सुभाष देसाई असतील?
देसाई साहेब तुम्हाला माहिती आहे, दररोज शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरेंसोबत असतात. शिवसेनेसाठी आज देखील काम करत आहेत. काल पण त्यांनी आपले शेतकऱ्यांबद्दल बोललेले आहे, ते लपलेलं आहे. एका मला वाटतं भाजपच्याच सन्माननीय सदस्यांवर विनयभंगाचा आरोप झालेला आहे, ती बातमी दबलेली आहे. अनेक वेगळ्या वेगळ्या गोष्टी आज महाराष्ट्रात घडलेल्या आहेत. अनेक वेगळे विषय आम्ही हाऊसमध्ये घेतले. मग एक आमच्याच मुंबईमधले गद्दार आमदार आहेत, त्यांचा गोळीबारचा विषय असेल, हे विषय दाबण्यासाठी असे विषय सगळे चालू आहे, धरपकड सुरू आहे. साईनाथ आमचं ठीक आहे, तो वाघ आहे, तो लढत राहील. आम्हाला सगळ्यांना माहिती आहे की हे सगळे अन्यायाचे विषय आमच्यावर होत राहणार, धरपकड होत राहणार, आम्ही लढत राहू, न्यायासाठी लढत राहू. पण आज मुख्य गोष्ट हीच झालेली आहे की असं काहीतरी करून जे खरे विषय आहेत, मग शेतकऱ्यांचा मोर्चा मुंबईवर चालत येतोय, ती बातमी दबलेली आहे. अब्दुल सत्तार मंत्री महोदय जे बोलले ते दबलेले. आणि हाच विषय की महत्वाचे विषय महाराष्ट्राचे दाबायचे आणि असे काहीतरी वाद निर्माण करायचे.
सुभाष देसाई यांचे पुत्र भूषण देसाई हे सुद्धा आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. थोड्याच वेळात त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे.
नाही, त्यांचा शिवसेनेशी संबंध मला वाटत नाही काही होता. आणि वॉशिंग मशीन मध्ये कोणाला उडी मारायची असेल तर त्यांचं ठीक आहे, ते जाऊ शकतात कुठे.
तुमचं काय बोलणं झालंय का? तुमचं काही सुभाष देसाई असतील?
देसाई साहेब तुम्हाला माहिती आहे, दररोज शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरेंसोबत असतात. शिवसेनेसाठी आज देखील काम करत आहेत. काल पण त्यांनी सांगितलं की पद नसलं, मंत्रीपद नसलं, आमदारकी खासदारकी नसली तरी पक्षकार्यासाठी त्यांनी 24 तास दिवसातले दिलेले आहेत आणि त्यांच्यासारखी निष्ठा, तीच प्रेरणा घेऊन आम्ही काम करत असतो, त्यांचे आशीर्वाद घेऊन काम करत असतो.
महाराष्ट्र में एसआईटी फॉर्म की है जो मॉर्फ वीडियो वाले मामले में और कहा जा रहा है कि एक
नहीं, उसमें मुझे ध्यान नहीं देना है, क्योंकि आप देखिए ऐसी बात निकालकर जो महाराष्ट्र के सच्चे विषय है, असली विषय है, किसानों के होंगे या फिर अन्य सारे विषय है, लॉ एंड ऑर्डर के काफी बड़े इश्यूज हो रहे हैं, उसको कहीं ना कहीं नजरअंदाज करने का ये एक प्रयास है.
शीतल म्हात्रेंच्या प्रकरणात कट करण्यात आला आणि तो मातोश्रीवरती शिरला असा आरोप होतोय.
ठीक आहे, तुम्हाला माहिती आहे मी कधीच त्या पातळीला गेलो नाहीये. आम्ही आमचं काम करत राहू आणि त्याच्यावर फोकस ठेवू.
आदित्यजी, काल तुम्ही
देसाई जी के बेटे भूषण देसाई, सुभाष देसाई जी के बेटे आज भूषण देसाई एकनाथ शिंदे गुट में शामिल हो रहे हैं, आपके क्या कहना है?
सुभाष देसाई जी. नहीं, मैंने तो यही कहा है कि सुभाष देसाई साहब अगर आप देखें तो उनकी उम्र में भी आज भी नौजवान जैसे काम कर रहे हैं, शिवसैनिक पूरे डटे हुए हैं और न्याय के लिए लड़ रहे हैं. हम उनकी प्रेरणा लेके आगे जाते हैं. जिनका कोई पक्ष से संबंध नहीं था वो किसी भी वॉशिंग मशीन में जाना चाहते तो जा सकते हैं.
सर, मग कुठेतरी हा तुम्हाला धक्का म्हणायचा का? तुम्हाला
घोटाळ्याचे आरोप करण्यात आलेले होते.
आता बरोबर आहे ना? आता तुम्ही लावा एक 1 + 1 किती होतात?
आदित्यजी, कुठेतरी तुम्हाला धक्का म्हणायचा का? कारण सुभाष देसाई हे अगदी तुमच्या जवळचे आहे. त्यांच्या घरातली व्यक्ती.
बघा कसं आहे, धक्का 40 गद्दार जेव्हा पाठीत खंजीर खुपसून जातात आणि पाठीवर वार आम्ही घेऊन फिरत असतो, तो धक्का हा वेगळा असतो. पण कुठेही आम्ही त्याचं काही वेगळं विचार न करता आम्ही आमच्या महाराष्ट्रासाठी लढत आलेलो आहोत. धक्का स्वतःसाठी नाही, जे सरकार पाठीवर वार आम्ही घेऊन फिरत असतो तो धक्का हा वेगळा असतो. पण कुठेही आम्ही त्याचं काही वेगळं विचार न करता आम्ही आमच्या महाराष्ट्रासाठी लढत आलेलो आहोत. धक्का स्वतःसाठी नाही, जे सरकार पडलं, मी सतत मागच्या वेळी पण काल पण बोललेलो आहे की महाराष्ट्राला जो सुवर्णकाळ आम्ही दाखवत होतो तो आज अंधकारात गेलेला आहे महाराष्ट्र. आपल्याला आठवत असेल की आमच्या वेळी 6.5 लाख कोटीची गुंतवणूक, अनेक वेगळे वेगळे उद्योग आमच्या राज्यात आले. कृषी क्षेत्रात देखील ज्या ज्या शेतकऱ्यांना कुठेही त्रास झाला असेल, मग अवकाळी पावसामुळे झाला असेल, गारपीटमुळे झाली असेल, हे त्रास त्यावेळी सहन करून आम्ही त्यांना कोविडच्या अर्थचक्र बंद असताना देखील कर्जमुक्ती तर दिलीच आणि जी काही मदत द्यायची होती एक आधार दिला आम्ही. आता हे सगळं होत असताना हे जे अवकाळी सरकार बसलेलं आहे त्यामुळे आपण बघतोय संपूर्ण महाराष्ट्र त्रस्त झालेलं आहे आणि ह्याच्यातून लवकरच आम्ही बाहेर पडू. बाहेर पडता पडता अर्थात अंगावर वार होत आहेत. केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, वेगळ्या वेगळ्या एजन्सी, सुषमाताई पण बोलत आहेत, आम्ही सगळे बोलत आहोत. हे सगळं सहन करूनच महाराष्ट्र जो अन्याय होता तो सहन करून लढा देऊन पुन्हा एकदा महाराष्ट्राला जिंकू आणि सुवर्णकाळ दाखवू. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.